श्रीराम समर्थ. मी हनुमंत विश्वनाथ वरे, ॲट पोस्ट पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी वास्तू विश्व संशोधन केंद्र संस्था पुणे, गुरुवर्य Jyotish Vastu Visharad Pandit doctor Umesh Ramesh Kulkarni यांच्या वास्तुविशारद वर्ग बॅच नंबर 15चा विद्यार्थी. सुरुवातीला वास्तुशास्त्र हे काय आहे हे सुद्धा माहीत नव्हतं, परंतु प्रत्यक्षात ज्याप्रमाणे पाण्यात उतरल्यानंतर पोहायला शिकतं त्याप्रमाणे अक्षरशः 5 दिवसाच्या अभ्यासामध्ये ज्यावेळेस भाग घेतला, अभ्यास शिकलो, त्यावेळेला कळलं की हे वास्तुशास्त्र काय आहे आणि त्याप्रमाणे वास्तुशास्त्राचे मर्म कळलं. गुरुविना नाही ज्ञान, ज्ञानाविना नाही जीवन. हे गुरुजी, गुरु म्हणजे आमचा आत्मविश्वास, ध्येय, धाडस, धैर्य, उमेद, चैतन्य. जीवनामध्ये गुरु परंपरा, वास्तुशास्त्र शिकण्याची पात्रता, मन आणि आत्माशुद्ध झाल्याशिवाय वास्तुशास्त्र शिकणे असंभव आहे. मोफत वास्तुशास्त्र अभ्यास शिकल्यानंतर खूप काही असं मनपरिवर्तन झालं. हे वास्तुशास्त्र शिकताना जे शून्य आकारलं जातं त्याहीपेक्षा अधिक ज्ञान हे वास्तुशास्त्र अभ्यास शिकल्यानंतर कळतं. गुरु हे वास्तुशास्त्र शिकताना गुरुजींनी आम्हाला अनेकदा या वास्तुशास्त्राचा अनेकदा हे वास्तुशास्त्र शिकताना अनेक ग्रंथाचा आधार देऊन अनेक उदाहरणे सोप्या सरळ सोप्या भाषेत समजून वास्तुशास्त्र शिकवले. म्हणजेच हे वास्तुशास्त्र ग्रंथाचा आधार घेऊनच शिकवले जाते. त्याचप्रमाणे हे वास्तुशास्त्र शिकवताना संसार म्हणजे काय, संसार कसा करावा याचेही अभ्यास या वास्तुशास्त्रामध्ये केले जातात. म्हणजेच पती पत्नीने जीवनामध्ये तडजोड करून जीवन प्रवास कसा करावा, त्याचप्रमाणे मुलांचे संस्कार, थोर मोठ्यांचे आदरमान, मान सन्मान, आदरातिथ्य, अध्यात्म यांचे ज्ञान गुरुजींनी दिले. एकंदरीत हे वास्तुशास्त्र शिकल्यानंतर वास्तुशास्त्रामध्ये खूप असा खोल काही अभ्यास आहे आणि त्यामुळे वास्तुशास्त्र हे काय आहे हे वास्तुशास्त्र शिकल्यानंतरच समजते. एकंदरीत हे वास्तुशास्त्र शिकल्यानंतर माणसाचे आचार विचार जीवनशैलीमध्ये आमूलाग्र बदल होतो. नवे नवे माणूसही घडतो. कुटुंब आदर्श होते. जीवनात सकारात्मकता, चैतन्य, आनंद, उत्साह, उमेद निर्माण होतो. म्हणून माझे तर असे म्हणणे आहे की जीवनामध्ये प्रत्येकाने वास्तुशास्त्र हा अभ्यास शिकलेच पाहिजे आणि केलंच पाहिजे आणि आपलं जीवन समृद्धमय केलं पाहिजे, असे माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि आपण सर्वांनी वास्तुशास्त्र शिकावं असे मी सर्वांना विनंती करतो आणि वास्तुशास्त्र अभ्यास करावा असाही मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. श्रीराम समर्थ.